नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे संपूर्ण आपल्या महाराष्ट्र राज्यामधील आपल्या सर्व व्ह्युअर्सला करिअर मेकिंग गायडन्सच्या यूट्यूब चॅनलतर्फे, आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे आपल्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज 23 ऑगस्ट 2024च्या निमित्ताने एक AFMC Armed Forces Medical College Pune, ज्याला आपण सशस्त्र सेना वैद्यकीय महाविद्यालय पुणे असं म्हणतो, या ठिकाणची प्रोसेसची प्रक्रिया आपण पाठीमागे ऑल इंडिया कोट्यामधून दिलेलं होतं आणि त्याची लिस्ट आपल्याला लागली आहे. वास्तविक पाहता जी AFMCची प्रोसेस असते ती संपूर्ण म्हणजे भारत देशामधील 150 सीट्ससाठी होत असते. त्याच्यामध्ये मुलींसाठी सीट्स असतात जवळपास 30 सीट्स असतात, 120 सीट मुलांसाठी असतात आणि हे सर्व प्रोसेस ऑल इंडिया कोट्यातर्फे होत असते. आणि याच्यामध्येची जी काही लिस्ट आहे ती स्क्रीनिंगसाठी निवडले जात असतात. 700पैकी ज्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ आहे तो म्हणजे मी तुम्हाला सांगतो, एकतर फिमेल कॅन्डिडेटसाठी 681 एवढ्या मार्क्स असणाऱ्याच्या वरती मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना स्क्रीनिंगसाठी बोलवलं आहे आणि मेल कॅन्डिडेटसाठी 666पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना स्क्रीनिंगसाठी बोलवलं आहे. दरम्यान 150 सीट्समध्ये 1500च्या आसपास सीट्ससाठी म्हणजे एवढ्या विद्यार्थ्यांना बोलवलं जातं. हा कट ऑफ तसा नाही आहे, ह्याच्यापेक्षा सुद्धा हायर कट ऑफ लागू शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ज्या विद्यार्थ्यांची लिस्ट पाहायची आहे त्यांना ही लिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. आपण सर्वांनी ती घ्यायची आहे, ती पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे. AFMCमध्ये नंतर जवळपास तोंडी परीक्षा घेतली जाते आणि या तोंडी परीक्षांमधून म्हणजे आपल्याला जे 720पैकी मार्क्स येतात त्याचे 1/4 केले जातात, म्हणजे जवळपास त्याचे जे मार्क्स येतात ते, आणि 20 मार्काची परीक्षा घेतली, वायवा घेतली जाते आणि या वायवामधून एकूण 200पैकी क्वेश्चन्स होऊन आपल्याला यांचं सिलेक्शन लिस्ट कॉमन केली जाते. आणि AFMC process आहे ते MCCच्या ऑल इंडिया कोट्याच्या प्रक्रियेत थ्रू आपल्याला क्लिक करायचं होतं, ते सर्व विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये क्लिक केले. आता इथून पुढे AFMCमध्ये आपल्याला एंट्री करता येत नाही. जवळपास 10 पट विद्यार्थी स्क्रीनिंगसाठी बोलवले जातात, स्क्रीनिंग टेस्ट पण घेतली जाते आणि ही स्क्रीनिंग टेस्ट जी आहे ती दरम्यान म्हणजे नंतर आपल्याला ते परीक्षा द्यावं लागते आणि त्या परीक्षेच्या सिलेक्शनमधून आपल्या सर्वांसाठी सिलेक्शन होत असते 150 सीट्सचं. त्याच्यामध्ये कॅटेगरीचं सुद्धा रिझर्वेशन आहे, पाठीमागच्या व्हिडिओ मी सांगितलं आहे. सध्याच्या मी त्याला एक एवढाच अपडेट सांगेल. आज 23 ऑगस्ट 2024च्या निमित्तानं AFMC Armed Forces Medical College Pune किंवा ज्याला आपण सशस्त्र वैद्यकीय महाविद्यालय पुणे असं म्हणून ऑल इंडिया कोट्याच्या सेंट्रल काउन्सिलिंग थ्रूच्या रिझल्ट लागलेला आहे आणि त्याचा जो आहे तो कट ऑफ फिमेल कॅन्डिडेटसाठी 681 आणि मेल कॅन्डिडेटसाठी 666 एवढा आहे. हा लेटेस्ट अपडेट देण्यासाठी आलो होतो. हा अपडेट तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.